नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 25 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा काहीसा बदल पाहायला मिळालेला आहे. पहा संपूर्ण तुरीला काय मिळतोय बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7070 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 135 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6840 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 71 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती पाथरी. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक आलेली आहे 695 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेगाव. आवक आलेली आहे 228 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6615 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7545 रुपये.